मराठा आरक्षणाचा लढा मागच्या दोन तीन दशकापासून चालू आहे अध्यक्ष महोदय या आधी दोन वेळा आरक्षण दिलं गेलं पण दुर्दैवाने ते न्यायालयात टिकू शकलं नाही अध्यक्ष महोदय मनोज जारंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राभर गरजवंत मराठ्यांचा लढा चालू आहे अध्यक्ष महोदय एक सप्टेंबर रोजी आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला कार एका ज्येष्ठ सदस्यांनी सांगितलं की विचारलं पोलीस गेले डायट काय लाठी लाठीचार्ज केला काय मला अध्यक्ष मोदी सांगायचंय मी त्या गावात जाऊन आलो त्या ठिकाणी हरिपाठ चालू होता उपोषण चालू होत मला विचारायचंय पोलीस गेले लाठी चार्ज चालू केला नाही तर मग त्या हरिपाठाला लो काय लोक दगड घेऊन बसली होती का अध्यक्ष महोदय आधी लाठीचार्ज झाला त्यानंतर काहीतरी त्या दगडफेक झाली त्याचं समर्थन आम्ही करत नाहीत परंतु आधी पोलिसांनी लाठीचार्ज केला अध्यक्ष महोदय तीन महिने झाले आजपर्यंत ह्या लाठी आदेश कुणी दिला हे सरकार सांगू शकलं नाही सरकार मध्ये प्रमुख विचारतात आमच्यापैकी कुणी आदेश दिला सिद्ध करा सिद्ध कुणाला करायला सांगतात जनतेला महाराष्ट्र जनतेला सांगतात का का पत्रकारांना विचारतात मला सरकारला विचारायचंय त्या दिवशी जो लाठी त्याचा आदेश कुणी दिला हे सरकारनं उत्तरात सांगाय सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय आज त्यानंतर मनोज जारंगे पाटलांना आश्वासन दिल्याप्रमाणे शिंदे समिती स्थापन झाली त्यात कुणबीच नोंदी शोधायचं काम चालू झालं मराठवाड्यात फक्त पंधरा ते वीस हजार नोंदी सापडल्या अध्यक्ष महोदय दे। माझा प्रश्न आहे की ज्या लोकांच्या ज्या मराठा समाजाच्या लोकांच्या नोंदी सापडल्या नाहीत यासाठी सरकार काय करणार अध्यक्ष महोदय पहिला मागासवर्ग आयोग काका कालेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाला होता त्यावेळेस मराठवाडा एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते पंचावन्न मध्ये मराठवाडा हैदराबाद हैदराबाद स्टेटमध्ये होता हैदराबाद स्टेटमध्ये हैदराबाद स्टेटची जी यादी आहे इतर मागासवर्गीयाची त्या यादीमध्ये क्रमांक पंच्याण्णव ला मराठा समाजाचा उल्लेख आहे आणि त्याची लोकसंख्या सुद्धा जवळपास बत्तीस लाख सहा हजार पाचशे एक्कावन्न आहे अध्यक्ष महोदय त्यानंतर मराठा समाज या यादीतून वगळला गेला मराठा आल्यानंतर अध्यक्ष महोदय मला आपल्याला एवढंच विचारायचंय की मराठवाड्याचे नोंदी सापडत नाहीत खरी गरज मराठवाड्यातली मराठा समाजाला आहे मराठवाड्यात दर पाच वर्षातून दोन वर्ष दुष्काळ पडतो हजारो लाखो युवक रोजगारासाठी विस्थापित होतात आपण एका बाजूला काल सांगितलं की मराठाचे एवढे मुख्यमंत्री झाले एवढे मंत्री झाले हे ज्यावेळेस तुम्ही आकडे बघता एखादा मुख्यमंत्री झाला एखादा मंत्री झाला म्हणजे समाज सुधारणार सुधारणा नाही त्याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात ज्या शेतकरी आत्महत्या होतात त्या सगळ्यात जास्त ऐंशी टक्के आत्महत्या मराठा समाजाच्या असतात ही आपण वास्तव लक्षात घेतलं पाहिजे त्यामुळं अध्यक्ष महोदय मी आपला जास्त वेळ घेणार नाही मला फक्त सरकारला काही ठराविक सरकारच्या उत्तरात ज्या गोष्टी अपेक्षित आहेत ते विचारायचंय मराठवाड्यातल्या ज्या लोकांच्या ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना तुम्ही आरक्षण कसं देणार अध्यक्ष मोदी एका बाजूला सरकार सांगते आहे की आम्ही तुम्हाला सरसकट आरक्षण देऊ दुसऱ्या बाजूला ओबीसी सांगते सांगतोय तुमच्या आरक्षण धक्का लावणार नाहीत तर सरकारनं उत्तरात स्पष्ट करणं गरजेचं आहे की मराठा समाजाला आरक्षण देणार तर कसं देणार कारण आजपर्यंत सरकारनं हा संभ्रम कायम ठेवल्यामुळे महाराष्ट्रात जाती जातीत भांडणं लागलेले त्याला जबाबदार सरकार आहे अध्यक्ष मोदय याआधी सरकार आता नानानी सांगितलं की चौदाचं आरक्षण कसं टिकलं कसं गेलं त्यानंतर गोष्टी बोलण्यासारख्या भरपूर आहेत एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली झाली असताना राज्याला अधिकार नसताना नोव्हेंबर अठरा मध्ये आरक्षण कसं दिलं गेलं त्यानंतर एकवीस मध्ये आरक्षण ज्यावेळेस कोर्टानं रद्द केलं त्यावेळेस कोर्टानं काही जे निरीक्षण नोंदवली होती त्यामध्ये जे पन्नास टक्क्याची मर्यादाचा विषय असेल किंवा मराठा समाजाला मागास गायकवाड आयोगाने सिद्ध केलं होतं ते अमान्य करणं असेल बाबतीत सरकार काय करतं हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय मला एवढंच सांगायचंय की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते कसं देणार हे सरकारनं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय दुसरा विषय धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा आहे धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण अंमलबजावणी करा समाज रस्त्यावर उतरलेला आहे चौदाच्या आधी सरकारमध्ये आज प्रमुख आहेत त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ परंतु अद्यापर्यंतही त्यांना आरक्षण मिळालं नाही चौंडीमध्ये जे उपोषण करते होते त्यांनाही सरकारतर्फे आश्वासन दिलं गेलं परंतु त्या आश्वासनाची अंमलबजावणी आजपर्यंत झाले नाही अध्यक्ष महोदय धनगर समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सरकारनं त्यांच्या उत्तरात स्पष्टता द्यावी जिल्ह्यामध्ये कोळी समाज मोठ्या प्रमाणावर हो आहे त्यांना प्रमाणपत्र देण्याचे अनेक वर्षापासून प्रमाणपत्र बंद आहेत हाही समाज एस टी मध्ये येतो त्याही समाजाला प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारनं सुरुवात करावी हीच विनंती करतो आणि परत एकदा आरक्षण मराठा समाजाला सरसकट देण्यासाठी जे दारांगी पडला चोवीस डिसेंबरचं आश्वासन दिलंय त्या जी तुम्ही डेडलाईन दिलेली आहे त्या डेडलाईनच्या आधी मराठा समाजाला सरसगड आरक्षण देण्यासाठी सरकारने निर्णय घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद